नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण घरच्या घरी मस्त डिलिशियस असं चोको लावा केक बनवणार आहोत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे. मी आता इथे बघा दोन 10वाले जे ओरिओ बिस्किट असतात ना ते घेतलेले आहेत. 10वाले पॅकेट आहे, दोन घेतलेले आहेत फक्त. एवढ्यापासूनच बघा मस्त असे आपले छान असे चोको लावा केक तयार होतो इथे. आता हे सगळे बिस्किट मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही इथे कोणत्याही फ्लेवरचं घेऊ शकता, चॉकलेट असतो किंवा व्हॅनिला वगैरे, तुमच्या आवडीचा कोणताही फ्लेवर तुम्ही इथे घेऊ शकता. माझ्याकडे इथे चॉकलेट फ्लेवरचेच आहेत. आता हे सगळे बिस्किट मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे काढून. त्यानंतर आपण छान त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये आपण त्याला मस्त अशी त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. इझिली पावडर होते तयार आणि क्रीम सकट घेतली ना की ती अजून छान होते पटकन आणि त्याचं टेक्स्चर जे असतं ना, टेस्ट वगैरे जी असते ना खूप अजून छान येते. त्याच्यामुळे पूर्ण जे मी आपल्या क्रीम सकटच आपण मिक्सरमध्ये छान अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. पावडर फायनली मस्त तयार झालेली आहे, काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आता लागेल तसं आपण दूध टाकायचं आहे आणि दूध टाकून टाकून त्याचं आपलं व्यवस्थित जे बॅटर असतं ना तसं तयार करून घ्यायचं आहे. एकदम पातळ नाही करायचं आहे, एकदम घट्ट नाही करायचं आहे. त्याच्यामुळे लागेल तसं हळूहळू दूध टाकायचं आहे. एकदाच एकदम टाकून पातळ वगैरे करून त्याची कन्सिस्टन्सी पूर्ण बिघडून जाईल. त्यासाठी आपण इथे थोडंसं दूध टाकायचं आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अजून बघा बॅटर मस्त असं मिक्स करते, पण बॅटर खूप घट्ट आहे म्हणून थोडंसं अजून दूध टाकणार आहे. 1 ते 2-3 चमचे आपलं टाकलेलं आहे दूध आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे कुठे गुठळ्या वगैरे असतील ना त्या पण व्यवस्थित मोडून जातील आणि छान म्हणजे थोडंसं भिजलं ना की दुधामध्ये की त्या गुठळ्या आरामात म्हणजे मिक्स होऊन जातील किंवा विरघळून जातील त्या. असेही आपण मिक्सरमध्ये लावून घेतल्या त्याच्यामुळे कुठे राहत तर नाही गुठळ्या, पण तरी पण जर राहिल्याच कुठे तर त्या व्यवस्थित हे होतील. आणि त्याच्यानंतर आपण ह्याला रेस्ट द्यायची आहे 5 ते 10 मिनटं. मी इथे जवळपास 10 मिनटं रेस्ट दिलेली आहे. त्यानंतर पुन्हा लागलं थोडंसं घट्ट वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये दूध टाकू शकता, गरज असेल तरच टाका, नाहीतर नाही टाकलात तरी चालेल. म्हणजे गरजेप्रमाणेच त्याच्यामध्ये टाकायचं आहे, जास्त असं टाकायचं नाही आहे. त्यानंतर इथे टाकलेलं आहे एक छोटा एकदम चमचा आहे ना त्यातला अर्धा चमचा एवढा बेकिंग सोडा, त्यावर थोडंसं दूध टाकायचं आहे, म्हणजे ते सोडा ॲक्टिवेट होतो व्यवस्थित. आणि एकदा पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सोड्यावर फक्त मी चमच्याभर दूध टाकलेलं आहे, जास्त टाकलेलं नाही आहे, कारण का मग कन्सिस्टन्सी पातळ होईल, ती प्रॉपर राहणार नाही. त्यासाठी साईडला पॅनही मी आपलं अप्पे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. छान गरम होऊ द्यायचं आहे अप्पे पॅन. त्याला नंतर ब्रशने ऑइल लावून घ्यायचं आहे.
म्हणजे व्यवस्थित ते आपण जे चोको लावा केक जे बनवतो आहे ना व्यवस्थित निघले जातील. त्यासाठी आपण थोडंसं हलक्या हाताने ब्रशने ऑइल लावून घ्यायचं आहे. जास्त ऑइल लावायची गरज नाही आहे, अगदी इझिली निघतात ते. आणि ते आप्पे पॅन छान गरम झालं की आपण एकदा बॅटर पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर हळूहळू बॅटर आपण सगळ्या साच्यामध्ये टाकायचं आहे आप्प्याच्या. जास्त एकदम फुलफिल नाही करायचं आहे, एक एक चमच्याभर टाकायचं आहे, कारण का आपल्याला चोको लावा केक बनवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मध्ये जो लावा असतो ना तो आपण त्या ह्याच्यापासून कॅडबरीपासून बनवणार आहोत. तुम्ही कोणतीही कॅडबरी वगैरे घेऊ शकता. मी इथे डेअरी मिल्क घेतलेली आहे आणि डेअरी मिल्कचे जे छोटे छोटे पीसेस असतात ना तशा ह्याच्यामध्ये सगळे पीसेस कट करून घेतलेले आहेत. मग ते व्यवस्थित आपण त्याच्यामध्ये मिडलमध्ये आपण टाकणार आहोत. बघा अशा पद्धतीने जेवढं बॅटर होतं मी सगळ्या ह्याच्या व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे आणि पूर्ण सगळंच टाकलेलं नाही, थोडंसं ठेवलेलं आहे एक्स्ट्रावालं, कारण का वरतून आपल्याला याच्यावर टाकू शकतो म्हणून. नाही टाकलं म्हणजे एक्स्ट्रावाला ठेवलात नाही तरी चालेल, कारण का वरती ते बॅटर असतं ते साईड साईडला आपण व्यवस्थित हे करून घेतलात ना, म्हणजे मध्ये बघा साईडला सगळं बॅटर आहे ना ते व्यवस्थित चमच्याने आपण व्यवस्थित करून घेतलं इक्वली असं वरतूनसुद्धा तर छान होतं. त्यानंतर वरतून सगळं बॅटर टाकलेलं आहे. त्याच्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवर 2 ते 3 मिनटात बघा छान मस्त असं एका साईडने छान कलर येतो याचा, शेकले जातात व्यवस्थित. आणि बघा किती इझिली निघतायत ना, हलक्या हाताने इथे आपण पलटून घ्यायचे आहेत. मी इथे चमच्या साहाय्याने हलक्या हाताने सगळे पलटून घेते आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे, पुन्हा 2-4 मिनटं ठेवायचं आहे. छान दोन्ही साईडने व्यवस्थित कुक व्हायला पाहिजे आणि इकडनं दुसऱ्या साईडनेही छान मस्त फुललेले आहेत बघा. आणि त्याच्यानंतर थंड आल्यावर थोडेसे काढून घ्यायचे आपण प्लेटमध्ये, सर्विंग प्लेटमध्ये, आणि वरतून टाकायचं आहे जे हर्षीचं आपलं सिरप असतं ना, हर्षीचं चॉकलेट सिरप असतं ते टाकलेलं आहे. छान त्याला गार्निशिंग करायचं आहे आणि दिसायला इतकं सुंदर दिसतो आणि खायला तितकंच डिलिशियस लागतो. आणि याचा फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे. आणि मी इथे ॲक्च्युली मुलाला खरंच घाई होती <laughs> खायची, बरं कधी बनवते आणि कधी खाते असेल, त्याच्यामुळे मी तोडून दाखवायचं राहिलं. पण आतमध्ये चॉकलेट व्यवस्थित मेल्ट झालेली होती, कॅडबरी व्यवस्थित मेल्ट झालेली होती, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.